कर्णकर्कश आवाजाने कानठळ्या फोडणाऱ्या तब्बल बासष्ट बुलेटवर कारवाई. जालना शहर वाहतूक शाखा आणि विविध पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांची धडक कारवाई. जालना शहर वाहतूक शाखा आणि शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी शहरात धडक मोहीम राबवून आज कर्णकर्कश पण कानठळ्या फोडणाऱ्या सायलेन्सरवाल्या बुलेट विरोधात मोहीम राबवून तब्बल पासष्ट बुलेट जप्त करत त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. जालना शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सदर बाजार, कदीम जालना आणि तालुका पोलीस ठाण्यातील सात अधिकारी आणि चाळीस कर्मचाऱ्यांनी शहरात विविध ठिकाणी मोहीम राबवत कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटवर जप्ती करत शहर वाहतूक शाखा कार्यालयात लावलेल्या आहेत. या सर्व बुलेट गाड्यांचं फडफड आणि कर्णकर्कश आवाज करणारं सायलेन्सर काढून घेऊन ते नष्ट करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सांगितलंय. सदरील मोहीम दर आठवड्याला राबवण्यात येणार असल्याचंही बन्सल यांनी सांगितलंय.
जा जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफनी मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब दोन तासाची मोहीममध्ये सात अधिकारी आणि चाळीस पण कर्मचारी सामील झाले आणि बासष्ट अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाही वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी पी आय शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे पी आय साहेब घेणार आहे आणि आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है, कितने अ, मोटरसाइकिल आपने जब्त की है?